सप्टेंबर दोन हजार चोवीस या सहा राशींचे नशीब चमकणार, सर्व समस्येतून होणार सुटका. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन पाहायला मिळते. प्रत्येक महिन्यामध्ये ग्रहांचे राशी परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव बारा राशीवर पाहायला मिळतो. काही दिवसामध्ये सप्टेंबर महिन्याला सुरुवात होईल. सप्टेंबरमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र हे ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे येणारा सप्टेंबर महिना कोणत्या राशींसाठी भाग्यशाली ठरेल हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर महिन्यातील राशी परिवर्तन खूपच लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल, समस्या दूर होण्यास मदत होईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. आरोग्य समस्या दूर होतील. अडकलेली कामे पूर्ण होतील. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर महिन्यातील होणाऱ्या राशीचे राशी परिवर्तन खूप अनुकूल असेल. या महिन्यात तुमचा वेळ चांगल्या वेळेसाठी घालवाल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. या काळात अधिक सकारात्मक विचार कराल. आर्थिक परिस्थितीही उत्तम राहील. कन्या रास. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे राशी परिवर्तन कन्या राशींच्या व्यक्तींसाठी खूप भाग्यकारक असेल. या काळात तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. नव्या नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. मानसन्मानात वाढ होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. समाधानी आणि सकारात्मक असाल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. त्यामुळे आयुष्यात तणाव दूर होईल. तूळ रास. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे राशी परिवर्तन तूळ राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायी सिद्ध होईल. तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात मोठा धनलाभ होईल. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधामध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याच्या संधी मिळतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यात अनेक आनंदी वार्ता कळतील. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. धार्मिक कार्यात तुमचे मन रमेल. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. सकारात्मक विचार कराल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठांचे सहकार्य प्राप्त होईल. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यातील राशी परिवर्तन खूप भाग्यकारी ठरेल. नव्या कामाची चांगली सुरुवात कराल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. समाजात मानसन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील.
जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. अशा प्रकारे या सहा राशींना येणारा सप्टेंबर महिना अत्यंत लाभकारी ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.